नियमित पूजा केल्यानं घरात सुखशांती राहते, तसंच कुटुंबात देवांचे आशीर्वादही राहतात. अगदी त्याचप्रमाणे संध्याकाळी मुख्य दरवाजावर दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. मात्र हा दिवा जर आठमुखी असेल तर देवी लक्ष्मी तिच्या अष्टरूपासह घरात प्रवेश करते अशी मान्यता आहे. याशिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अष्टमुखी दिवा लावल्याने काय फायदे होऊ शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू धर्मशास्त्रात पूजेच्या वेळी दिवा लावून देवांना आवाहन केलं जातं. याशिवाय घराच्या काही भागामध्ये दिवा लावण्याचे शास्त्रात विशेष महत्त्व आहे. त्यापैकी एक ठिकाण म्हणजे घराचे मुख्य प्रवेशद्वार. असं मानलं जातं की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्यानं घरात सुखसमृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अष्टमुखी म्हणजेच आठ मुखाचा दिवा लावल्यास कोणते फायदे होऊ शकतात? तर आठमुखी दिवा हे आठ दिव्य दिशांचं प्रतीक मानलं जातं. याशिवाय आठमुखी दिवा देखील लक्ष्मी मातेच्या आठ रूपांशी संबंधित मानला जातो. अशा स्थितीत घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आठमुखी दिवा लावल्यानं देवी लक्ष्मी आपल्या आठ जागृत रूपासह घरात प्रवेश करते आणि ती कायम स्थान मांडते असं सांगितलं जातं. मान्यतेनुसार नियमित पूजा केल्यानं घरात सुखशांती राहते, तसेच देवांचे आशीर्वादही कुटुंबावर राहू शकतात. देवांची पूजा करताना दिवा लावणं म्हणूनच आवश्यक मानलं जातं. याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. संध्याकाळी मुख्य दरवाजावर दिवा लावण्याचेही अनेक फायदे आहेत. घराघरांमध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा आणि आरती केली जाते. शिवाय हिंदू धर्मात उपासनेचेही अनेक नियम दिलेले आहेत. पूजेदरम्यान दिवा लावणं हेही आवश्यक मानलं जातं. घराच्या मुख्य दरवाजासमोर आणि तुळशीला रोज दिवा लावायचे फायदे आहेत. त्यामुळे व्यक्तीला विशेष लाभ होऊ शकतात. सहसा अनेक घरांमध्ये संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा देव्हाऱ्यात दिवा लावला जातो. त्याचेही विशिष्ट फायदे अनुभवायला मिळू शकतात. दिवा लावण्याचं इतकं महत्त्व का आहे? तर देवी देवतांच्या पूजेपासून हवन, पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमांपर्यंत दिवा लावणं हे शुभ मानलं जातं. दिवा लावल्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होण्यास मदत मिळू शकते. शास्त्रानुसार दिवा लावल्यानं जीवनातील संकटही संपुष्टात येऊ शकतात. याचसोबत वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की दिवा लावल्यानं वास्तुदोषही दूर होऊ शकतात. दिवा हा ज्ञानाचे आणि प्रकाशाचेही प्रतीक मानले जाते. दररोजच्या देवपूजनात दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे दिव्याला सकारात्मकतेचं प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचं साधन मानण्यात आलंय.
घरात दीप प्रज्वलन करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. घरातील दिवे सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. शिवाय धर्मशास्त्रानुसार देवासमोर दिवा लावणं हे अनिवार्य असतं, कारण या दिव्यामुळे देवाचं अस्तित्व जाणवू शकतं. त्याचप्रमाणे संध्याकाळी दाराजवळ दिवा लावल्यानं घरात सुखसमृद्धी येते. तसेच त्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरापासून लांब राहते आणि याच कारणाने घरात सकारात्मक ऊर्जा राहून ती कायम टिकून राहते, समृद्धी येण्यास मदत मिळते. शिवाय असं मानलं जातं की संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्यानं देवी लक्ष्मी आपल्याला यशाचे अनेक मार्ग दाखवते. संध्याकाळच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावल्यानं राहूचे दुष्परिणामही दूर होऊ शकतात. मुख्य दरवाजासोबतच संध्याकाळी घराच्या देव्हाऱ्यात आणि तुळशीजवळ दिवा लावणंही शुभ मानलं जातं. त्यामुळे असं केल्यानं व्यक्तीला आर्थिक तंगीचा सामना कधीच करावा लागत नाही असंही म्हणतात. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी पाच ते आठच्या दरम्यान घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिवा लावावा. घराच्या मुख्य दरवाजावर दिवा अशा प्रकारे लावावा की बाहेर पडताना दिवा आपल्या उजव्या बाजूला येईल. दिव्याचा प्रकाश हा उत्तर किंवा पूर्व दिशेलाच असावा. याही व्यतिरिक्त ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार दिवा लावण्याचे अनेक फायदे व्यक्तीला अनुभवायला मिळतात असेही सांगितलं जातं. मात्र देवासमोर लावलेला दिवा विझला किंवा दिवा लावताना विझला तर तो अशुभ संकेत मानला जातो. मात्र धर्मशास्त्रात याला कोणताही आधार नाही. त्यामुळे दिवा विझल्यास घाबरून जाता कामा नये. देवाची आणि दिव्याची क्षमायाचना करून तो पुन्हा प्रज्वलित करावा. त्याचबरोबर दिवा ओवाळताना तो चुकून खाली पडला असेल तर त्यासाठीही दीपपतन नावाची शांत करावी. ज्या ठिकाणी दिवा पडला असेल त्याच ठिकाणी ती शांत करावी असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्ही जर दिवा लावणार असाल तर तो आठमुखी असावा. हा आठमुखी दिवा मुख्य दरवाजात लावण्याचे काय फायदे आहेत, त्याचे आपल्याला कोणते लाभ होऊ शकतात हेच आपण जाणून घेतलं. तुम्ही सुद्धा आपल्या घराच्या मुख्य दारात अशा प्रकारे दिवा लावता का? तो आठमुखी लावता की एक वातीचा दिवा लावता? त्याचे तुम्हाला काही अनुभव आलेत का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.